अरे समोरून बाजूला वा.
मुख्यमंत्री eknath shinde आणि त्यांच्यासोबत भरत गोगावलेही इथे रेशीम बागेत पोहोचलेत.
अरे
काल भाजपच्या आमदार मंत्र्यांसाठी इथे बौद्धिक आयोजित करण्यात आलं होतं.
ए तिथे समाजा समोर येऊ नका कोणी.
दर हिवाळी अधिवेशनावेळी भाजपच्या आमदार आणि मंत्र्यांसाठी रेशीम बागेत संघ मुख्यालयामध्ये बौद्धिक आयोजित केलं जातं. कालच्या या कार्यक्रमाला मात्र मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री अनुपस्थित होते. आज मात्र मुख्यमंत्री eknath shinde यांनी रेशीम बागेत येऊन या ठिकाणी संघ मुख्यालयात हजेरी लावलेली आहे. कालच्या कार्यक्रमाला ते अनुपस्थित होते, मात्र आज त्यांनी आवर्जून इथे रेशीम बागेत हजेरी लावली आहे. डॉक्टर हेडगेवार यांच्या समाधीला ते आता अभिवादन करतील. संघ मुख्यालयाला भेट देण्यासाठी मुख्यमंत्री eknath shinde उपस्थित आहेत. मुख्यमंत्र्यांनी तर इथे उपस्थिती लावलेली आहे, मात्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या ठिकाणी येणार का, संघ मुख्यालयाला भेट देणार का, विशेषतः अजित पवार येणार का याची उत्सुकता आहे. तर दुसरीकडे ही चर्चा असतानाच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते आमदार अमोल मिटकरी यांनी काही वेळापूर्वी जी प्रतिक्रिया दिली आहे त्यावरून सुद्धा आता चर्चा होणार आहे. बौद्धिक हे दीक्षाभूमीवर होत असतं अशी प्रतिक्रिया अमोल मिटकरी यांनी काही वेळापूर्वी दिलेली आहे. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी अमर काणे यांच्याकडे. अमर, काल मुख्यमंत्री बौद्धिक कार्यक्रमाला उपस्थित नव्हते, मात्र आज त्यांनी इथे संघ मुख्यालयात येऊन डॉक्टर हेडगेवार यांच्या समाधीला अभिवादन केलेलं दिसतंय.
बरोबर आहे सुवर्णा, आत्ता हेडगेवार यांच्या समाधीस्थळी माल्यार्पण केलेलं आणि अभिवादन सुद्धा केलं. त्यानंतर गोळवलकर गुरुजींच्या समाधीस्थळाकडे मुख्यमंत्री आता जात आहे. खरं तर रेशीमबाग स्मृती मंदिर परिसरामध्ये काल भाजपाचे आणि शिंदे गटाचे काही नेते येऊन या दोन्ही समाधीस्थळांना भेट दिलेली आणि माल्यार्पण आणि अभिवादन केलं. त्यानंतर मुख्यमंत्री गेल्या वर्षी पण दुसऱ्या दिवशी आले होते आणि या वर्षी सुद्धा दुसऱ्या वर्षी आले. आता आपण जे चित्र बघत असू ते गोळवलकर गुरुजी म्हणजे द्वितीय सरसंघचालक जे आहे त्यांच्या स्मृतीस्थळाला, समाधीस्थळाला मुख्यमंत्री पोहोचत आहे आणि थोड्याच वेळात ते अभिवादन आणि माल्यार्पण करतील. खरं तर भाजपा प्रणित जेव्हाही सरकार असतं किंवा भाजपाचा जे ज्या सरकारमध्ये समावेश असतो तेव्हा दरवर्षी विधिमंडळ अधिवेशनाच्या दरम्यान भाजपाचे सर्व नेते, आमदार, मंत्री हे येऊन स्मृती मंदिर परिसरात भेट देत असतात, पोहोचत असतात, समाधीस्थानांना माल्यार्पण आणि अभिवादन करत असतात आणि त्यानंतर संघाकडून त्यांना एक बौद्धिक देण्यात येतं. त्याच्या संघाचं मार्गक्रमण कशा पद्धतीने होईल, जे संघाचे मार्गक्रमणाची एक दिशा तिथे देण्यात येते आणि त्यानुरूप पुढील वाटचाल होत असते. साधारणपणे दोन वेळेस सरसंघचालकांचे महत्वपूर्ण भाषण असतात. आपण एक तर विजयादशमी उत्सवाला पाहत असतो आणि त्याचबरोबर त्याचबरोबर तृतीय वर्षाचं जेव्हा समापन असतं तेव्हा सरसंघचालक जे उद्बोधन आणि मार्गदर्शन करतात त्यावरून संघाचं मार्गक्रमण कोणत्याही दिशेने जात असतं याचं एक साधारणपणे स्वयंसेवकांना कळत असतं आणि संघ परिवारातील सगळ्या संघटना त्या दिशेने वाटचाल करत असतात.
हो. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि हे जेव्हा राज्य सरकारचं विधिमंडळ अधिवेशन हिवाळी अधिवेशनादरम्यान नागपुरात होत असतं तेव्हा संघ स्थानावर येणं अतिशय महत्वाचं मानलं जातं.
हम्म, हम्म.
हे तर अधिकृतरित्या सगळेजण भाजपाचे नेते आणि सगळेजण पोहोचत असतात, पण याशिवाय पण अनेक आमदार मंत्री हे रेशीमबाग स्मृती मंदिर परिसरात आणि हेडगेवार यांच्या निवासस्थानी अधिवे हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान भेट देत असतात.
हो. हम्म, हम्म.
त्यामुळे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं असतं. आता थोड्याच वेळात मुख्यमंत्री या दोन्ही समाधी स्मृती मंदिर परिसरात समाधी स्थळावरून बाहेर पडतील आणि माध्यमांना प्रतिक्रिया देण्याची सुद्धा शक्यता आहे. आणि काय बोलतील मुख्यमंत्री याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आता जे त्यांच्यासोबत जे आहे संघाचे वरिष्ठ पदाधिकारी सुद्धा उपस्थित आहेत. सुनीलजी देशपांडे हे सहसंपर्क प्रमुख येथे आहे. मुख्यमंत्री त्यांच्याकडून माहिती या परिसराची जाणून घेत आहे आणि पदाधिकाऱ्यांशी चर्चा सुद्धा करताना दिसून येत आहे.
हम्म, हम्म. हां.
सुवर्णा,
अगदी बरोबर. मुख्यमंत्री आता थोड्यात पत्रकारांशी बोलण्याची शक्यता सुद्धा आहे. अमर, दुसरीकडे आणखी एक विषय सध्या चर्चेत आहे तो म्हणजे आज अधिवेशनाचं सूप वाजतंय आणि त्यानंतर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री दिल्लीला रवाना होतील. मात्र अजित पवार संघ मुख्यालयात येणार का, डॉक्टर हेडगेवार यांच्या समाधीला अभिवादन करणार का, या याविषयी सुद्धा चर्चा सुरू आहे.
कालपासूनच याबाबत प्रचंड दोन दिवसांपासूनच किंबहुना याबाबत चर्चा सुरू होतात, पण अजून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा कोणताच नेता या स्थानावर पोहोचलेला नाही. शिंदे गटाचे नेते जरी पोहोचले असले तरी येतील की नाही अजित पवार आणि त्यांच्या गटातील नेते याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. अजूनपर्यंत जे चित्र आहे त्यानुरूप जे संकेत मिळतात त्या त्यानुरूप अजित पवार गटाचे कोणताच नेता इथे येणार नसल्याचं दिसून येत आहे. आज अधिवेशनाचा शेवटला दिवस आहे, त्या पार्श्वभूमीवर आता अवघे काही तास राहिले अधिवेशन संपायला. तत्पूर्वी मुख्यमंत्री येऊन भेट देऊन जातात. देवेंद्र फडणवीस काही वेगळ्या कारणांमुळे इथे पोहोचू शकले नाही, पण भाजपाचे बाकीचे सगळे नेते इथे पोहोच पोहोचलेले आहेत.
हम्म,
देवेंद्र फडणवीस नित्यनियमाने संघाच्या मुख्यालयात किंवा रेशीमबाग परिसरात येत असतात, पण एकूण आता अजित पवार येणार की नाही याची सगळ्यांनाच उत्सुकता लागली आणि ही काही तासांपुरतीच उत्सुकता आहे. पण जे संकेत मिळत आहे त्यानुरूप अजितदादा इथे पोहोचण्याची शक्यता किंवा त्यांच्या गटातील कोणी नेते इथे पोहोचण्याची शक्यता कमी आहे.
ठीक ठीक ठीक
आता जे चित्र जे सुरू आहे ते काही पदाधिकाऱ्यांशी संघाच्या मुख्यमंत्री बोलत आहे.
ठीक अमर, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सध्या संघ मुख्यालयात दाखल झालेले आहेत आणि काही वेळात ते पत्रकारांशी बोलण्याची शक्यता सुद्धा आहे.
डॉक्टर हेडगेवार यांच्या समाधीला त्यांनी माल्यार्पण करून अभिवादन केलेलं आहे. तर दुसरीकडे बौद्धिक वर्ग दीक्षाभूमीवर होतो असं विधान अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरींनी केलंय. रेशीम बागेत काल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून बौद्धिक कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. भाजपचे मंत्री आणि आमदार तसंच शिंदे गटाचेही मंत्री आणि आमदार बौद्धिकला हजर होते. मात्र निमंत्रण देऊनही अजित पवार गटानं संघाच्या बौद्धिक कार्यक्रमाला दांडी मारली होती. आणि आता अमोल मिटकरींनी केलेलं विधान, त्यामुळे भाजप आणि राष्ट्रवादीत नवा वाद निर्माण होण्याची चिन्ह आहेत.
राष्ट्रवादी
बौद्धिक वर्ग दीक्षाभूमीवर असतो.
राष्ट्रवादीलाही निमंत्रण होतं कालच्या बौद्धिक संघाचं, मात्र.
आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांचे अनुयायी आहोत आणि त्या लोकशाहीवर आमचा पक्ष चालतो. लोकशाहीची आमच्या पक्षाची विचारधारा आहे. मी कालही उत्तर दिलं, ज्यांना जे वाटतं त्यांनी ते केलं पाहिजे. हा भारतीय राज्यघटनेच्या पहिल्या प्रास्ताविकामध्ये म्हणजे प्रियांबलमध्ये की धर्माचे अधिकार हे जे दिलेलं आहे आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी, त्याचं पालन प्रत्येकजण करतं. कोणाला संघ शाखेत जावं वाटलं त्यांना संघ शाखेत जावं, कोणाला दीक्षाभूमीवर जावं वाटलं त्यांना दीक्षाभूमीवर जावं.
मुख्यमंत्री तर त्याच विचारधारेतनं बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्वाच्या विचारधारेनं आलेले आहेत. त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी अनेकदा अशा प्रकारच्या ठिकाणी जाऊन नतमस्तक होऊन या विचारधारेशी समरूप झालेले आहेत, किंबहुना मूळच त्यांचा रक्तामध्येच तशा प्रकारची विचारधारा आहे. आता अजित पवार साहेब का आले नाहीत हे माझ्यापेक्षा त्यांनाच विचारू शकता, त्यांच्या आमदारांना विचारू शकता. पण मला वाटतं त्या ठिकाणी येऊन दर्शन घेऊन त्या ठिकाणी एक ऊर्जा स्रोत राजकारणात सामाजिक क्षेत्रात मिळत असतं, ते काय घ्यायला हरकत नव्हती. त्यांनी काय गेलं दर्शन घेतलं म्हणजे आपले आचार विचार गुंडाळून ठेवावे लागत नाहीत.
लाल मातीतली कुस्ती म्हणजे.
Zee चोवीस तास.